गणपती बाप्पांना लाल फुलं आणि दुर्वा चढवण्याची प्रथा खूप लोकप्रिय आहे, पण यामागे धार्मिक आणि प्रतिकात्मक कारणही आहेत. चला जाणून घेऊया. गणपती बाप्पाला लाल फुलं विशेषतः जास्वंद किंवा कमळ चढवली जातात, कारण लाल रंग उत्साह, शक्ती आणि भक्तीचं प्रतीक मानला जातो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती असल्यानं लाल फुले त्यांच्या तेजस्वी आणि शुभ स्वरूपाशी जोडली जातात. यामुळे भक्त लाल फुलं अर्पण करून त्यांच्याप्रती आपली भक्ती आणि श्रद्धा व्यक्त करतात. शिवाय दुर्वा गणपतींना अत्यंत प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार दुर्वा ही गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात प्रभावी मानली जाते. दुर्वा चढवण्यामागील कारण असं की ती शीलता, दीर्घायुष्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. सामान्यतः एकवीस दुर्वा चढवण्याची प्रथा आहे, कारण असं मानलं जातं की यामुळे गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. दुर्वा नेहमी जोडीनं म्हणजे दोन काड्या एकत्र चढवाव्यात, कारण यामुळे गणपती आणि त्यांच्या शक्तीचे म्हणजे रिद्धी-सिद्धी प्रतिकात्मक संतुलन दर्शवले जाते असं सांगितलं जातं.